Hi, hello friend, I am Dhanashree. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर मी धनश्री आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आफ्टर लाँग टाईम हा आपला ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही असंच कंटिन्यू बघा. तर मी मंगळवेढ्याला आलेली आहे, कालच आले आहे मंगळवेढ्याला मी. तर मी मावस बहिणीच्या घरी आहे. तर मोठा प्रॉब्लेम झाला ना, म्हणजे वाईटच झाले ते, त्याच्यामुळं मी मंगळवेढ्याला आलते आणि आज गेलते मी सोलापूरला. काय झालं तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते. माझा मावस भाऊ आहे ना, त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. मेंदूला मार लागला आहे त्याच्या. मेंदूला मार लागल्यामुळे डॉक्टरांनी त्याच्या मेंदूचं ऑपरेशन केलेलं आहे आणि खूप म्हणजे खूपच अशी वाईट वाईट परिस्थिती झाली आहे. तो आयसीयूमध्ये आहे आणि त्याला बघण्यासाठी आज मी, माझी मम्मी, माझ्या बहिणी, माझ्या मावशी, सगळ्याजणी आम्ही असं 7-8 जणी गेलतो आज म्हणजे सोलापूरला त्याला बघायला गेलतो. पण आम्हाला पाहताच आलं नाही, त्याला सोडलंच नाही, कारण तो आयसीयूमध्ये असल्यामुळे खूप क्रिटिकल कंडिशन आहे त्याची सध्याला तरी. असं खूप वाईट वाटते माहिती का, असं म्हणजे अशी वेळ कोणावरही येऊ नये असं मला वाटतं. खूप म्हणजे खूपच वाईट झाले. सगळेजण म्हणजे असे खूप नाराज आहेत. मी ब्लॉग बनवणार नव्हते, पण आफ्टर लाँग टाईम आपला ब्लॉग येणार आहे, त्याच्यामुळे मी हा ब्लॉग बनवला आहे. तो पडून आजचा 7वा दिवस आहे. 7 दिवस झाला तो हॉस्पिटलमध्ये आहे, शुद्धीवर नव्हता. म्हणजे आयुष्यवर असल्यामुळे त्याला शुद्धच आली नाही कसलीच. आज 7 दिवस झाला आहे त्याचा ॲक्सिडेंट होऊन. तो पडला आहे गाडीवरून, गाडीवरून पडल्यामुळे त्याच्या मेंदूला मार लागलेला आहे. मेंदूला मार लागल्यामुळे त्याचं रक्त म्हणजे कानातून रक्त पण आलं आणि त्या रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्या आणि त्या मेंदूला चिटकल्या. त्याच्यामुळे डॉक्टरांनी त्याचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यामुळे तो सध्या तरी नाही आहे, म्हणजे कोमात असल्यासारखंच आहे, बोलत वगैरे नाही आहे काहीच. डॉक्टर म्हणले हळूहळू होईल सुधारणा परिस्थितीत, काही नका टेन्शन घेऊ तुम्ही. आणि स्वामी समर्थांकडे माझी एवढीच प्रार्थना आहे की त्यांनी लवकरात लवकर त्याला म्हणजे बरं करावं. स्वामी आहेतच त्याच्या पाठीमागे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. पण लवकर जरा म्हणजे काहीतरी रिस्पॉन्स दिला म्हणजे बरं वाटतं ना. डॉक्टर मग आपल्याला सांगतात की तुमचं पेशंट व्यवस्थित आहे म्हणून. तो सध्याला तरी म्हणजे त्याला म्हणजे भुलीचे इंजेक्शन दिली तसं डॉक्टरांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं की त्याला भुलीचे इंजेक्शन दिलेले आहेत.
त्याच्यामुळे तो सध्या असं म्हणजे झोपीची गुंगीचे औषध वगैरे भुलीची इंजेक्शन वगैरे दिलेलं आहे. तो म्हणजे सध्या तरी झोपूनच आहे. मावशीला सोडलं होतं, म्हणजे त्याच्या आईला सोडलं होतं आतमध्ये त्याला बघण्यासाठी. आम्ही डॉक्टरांना खूप रिक्वेस्ट केली, म्हणजे सोडतच नव्हते आम्हाला. सकाळपासून आम्ही वेट करत होतो, आम्हाला कोणालाच जाऊ दिलं नव्हतं. मग काय करावं हा मोठा प्रश्न म्हणजे निर्माण झाला होता. कसं करायचं, सोडत तर नाही आहेत, म्हणजे दोनच व्यक्ती कोणाला तरी. मग एकतर त्याची मिसेस होती, तिला ती होतीच, तिला सोडलं. मग नंतर एक तिची म्हणजे तिकडची तिच्या माहेरची माणसं होती, पण आम्हाला इकडच्यांना कोणाला सोडत नव्हती. मग मी काय केलं की आमच्या इकडच्या आमच्या शेजारच्या एक डॉक्टर आहेत ना, म्हणजे ते सोलापूरला असतात. मग मी काय केलं, त्यांना कॉन्टॅक्ट केला. मग मी त्यांना बोलवून घेतलं. मग त्या पण आल्या बरं का. नशीब चांगलं माझं, म्हणजे स्वामी पाठीमागे असल्यामुळे कुठल्याच गोष्टीत अडचण नाही आली. त्या पण आल्या. मग त्यांनी डॉक्टरसोबत चर्चा केली. मग डॉक्टर म्हणजे त्या पण डॉक्टर असल्यामुळे डॉक्टरांची चर्चा झाली. मग त्या स्वतः गेल्या पेशंटजवळ, त्यांनी पेशंटला बघितलं वगैरे. मग बाहेर आल्या, मला सांगितलं की म्हणजे जरा इथं मार लागलाय त्याच्या, इथं मार लागल्यामुळे ही नाजूक जागा आली ना, ती इथं इकडच्या बाजूला मार लागला त्याला, इकडच्या बाजूला मार लागल्यामुळे म्हणजे ही नाजूक जागा आली. मग त्याच्यानंतर परत मग मी त्यांना म्हटलं की प्लीज आशुताई म्हटलं, माझ्या मावशीला तर जाऊन भेटून येऊ द्या त्याला, त्याची मम्मी अजून तिने एक दिवस 7 दिवस झालं तिचं तोंड बघितलं नाही. मग तिनं पण कन्व्हिन्स केलं समोरच्या डॉक्टरला की त्याच्या मम्मीला तर भेटू द्या म्हणून. मग मावशी जाऊन बघून आली त्याला. मग बरं आहे म्हटली मावशी, म्हणजे असं त्याचा आवाज येत होता घोरण्याचा, झोपलेला होता त्याच्यामुळे त्याचा आवाज येत होता घोरल्यासारखा. त्याला भुलीचं इंजेक्शन दिलं होतं ना, की म्हणजे ऑपरेशन केल्यामुळे जरा त्रास होतो पेशंटला, आणि परत मग उगीचच अजून त्रास कशाला त्याला, म्हणून त्याला गुंगीचं औषध दिलेलं होतं, त्याच्यामुळे तो झोपलेला होता. खूप म्हणजे खूप वाईट वाटते माहिती का अशी घटना, अशी वाईट वेळ कोणावर म्हणजे कोणावरच येऊ नये. खूप म्हणजे खूप नाराज आहेत सगळी. आम्ही सकाळपासून जेवण केलं नव्हतं, मग घरी आलो, म्हणजे खायचीच इच्छा नव्हती ना काही, काय खावं असं वाटतच नव्हतं आम्हाला. मग घरी आलो आम्ही, आता चहा वगैरे घेतला सगळ्यांनी. दीदी बाहेर गेली, दीदीला एका ठिकाणी कार्यक्रम आहे तिथं गेली, मी आहे, भाऊजी वगैरे बाहेर शॉपमध्ये आहेत, मी एकटीच बसले घरात. मला म्हणजे असं खूप नर्वस नर्वस वाटते, अशी वेळ कोणावरच येऊ नये असं मला वाटतं. एक दिवस असं एका ठिकाणी न बसणारा माणूस आज 7 दिवस झालं त्या आयुष्यामध्ये पडून आहे, त्याच्यामुळं मला खूप वाईट वाटते. अशी वेळ कोणावरच येऊ नये, कोणावर म्हणजे कोणावरच येऊ नये.
आम्ही सकाळी 9 वाजता घरातून निघालो होतो. आम्हाला घरी यायला संध्याकाळच्या 6 वाजल्या. दिवसभर आम्ही तिथंच होतो. जेवण नाही ना काहीच नाही, म्हणजे खावंसच वाटत नव्हतं ना, असं खाण्याची इच्छाच होत नव्हती आमची कशाचीच. पण डॉक्टर बोलले होईल सुधारणा. म्हणजे त्यांचं मार लागल्यामुळे तोंड वगैरे सगळं सुजलेलं होतं. मग काल सुजलेलं होतं जरा, आज तोंड वगैरे त्याचं म्हणजे सूज वसरली आहे तोंडाची. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणले होईल प्रगती थोडी थोडी, तुम्ही नका घाबरू काही म्हणले. त्याच्या सुधारणेत काहीतरी म्हणजे सुधारणा होईल असं आम्हाला डॉक्टरनी सांगितलं. पण स्वामींनी त्याची सगळी म्हणजे ते जे काही लागलेलं मार वगैरे असेल ना ते लवकरात लवकर रिकवर करावं असं मला तरी वाटतं. म्हणजे खूप वाईट वाईट वाटते ना सगळ्यांनाच. मावशीला तर खूप खूप रडते ती तर माहिती का, काही करा म्हणते माझ्या मुलाला नीट करा. खूप म्हणजे खूपच वाईट झाली माहिती का, काहीच करमत नाही. आजच्या व्हिडिओचा मी एंड इथंच करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.